Welcome to Bhosale Knowledge City. You are watching B K C Social.
नमस्कार, मी डॉक्टर रमण बाणे, प्राचार्य, Yashwantrao Bhosale Institute of Technology, Sawantwadi. सध्या ॲडमिशनचे दिवस आहेत, बरीच मुलं भेटायला येतात आणि मुख्यत्वे करून त्यांच्याकडून एक प्रश्न जाणवत होतो, म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग ह्या दोन ब्रँचमधला फरक काय आहे आणि काय अपॉर्च्युनिटीज आहेत या दोन ब्रँचसाठी. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छितो. प्रथमतः मी ह्या दोन्ही ब्रँचचं जे नाव आहे त्याचा अर्थ मी समजावून सांगतो. कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग याच्यामध्ये दोन शब्द आलेले आहेत, computer science and engineering. Computer science याचा अर्थ असा आहे की कम्प्युटरची जी थेअरी आहे जी आपण शिकतो आणि ती शिकून त्याचा कशासाठी तरी वापर करतो, त्याच्यापासून काही आपण ऍप्लिकेशन्स करतो किंवा सिस्टीम्स बनवतो. आणि इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंग ह्याचा मुळातच अर्थ असा आहे की जे आपण सायन्स शिकलो त्याचं ऍप्लिकेशन करणे आणि काहीतरी टूल बनवणे किंवा सिस्टम बनवणे असं आहे. तर कम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंग ह्याच्यामध्ये सायन्स आणि इंजिनिअरिंग हे दोन्ही आलं. आता प्रश्न उरतो दुसऱ्या ब्रँचचा, म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे काय? तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये फक्त इंजिनिअरिंग आहे का असा प्रश्न कदाचित पडतो मुलांना. तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये दोन्ही आहे, कारण इंजिनिअरिंग हे सायन्स शिवाय शक्य नाही. मुळातच इंजिनिअरिंगचा अर्थ असा आहे की सायन्सचं ऍप्लिकेशन म्हणजे इंजिनिअरिंग, म्हणजे ह्या ब्रांचमध्ये सुद्धा सायन्स आलं, म्हणजेच या दोन्ही ब्रांचमध्ये तसा काहीही फरक नाही, फक्त नावामध्ये बदल केलेला आहे. आणि विशेष पाहता तुम्ही सिलेबस जर बघितला तर थर्ड इयर पर्यंत कदाचित सिलेबस सारखा आढळतो आणि शेवटच्या वर्षाला कुठेतरी एखाद दुसऱ्या सब्जेक्टमध्ये चेंजेस आढळून येतात. असं जरी असलं तरी आपल्या युनिव्हर्सिटीच्या स्कीमप्रमाणे, म्हणजे ह्याला आपण चॉईस बेस्ड स्कीम म्हणतो, त्याच्याद्वारे आपण इलेक्टिव्ह सब्जेक्ट पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या सेमेस्टरला घेऊ शकतो. आणि असे इलेक्टिव्ह घेतल्यामुळे आपण कोणतेही सब्जेक्ट ह्या चार सेमेस्टरमध्ये घेतल्यामुळे ह्या ब्रांचचे आणि त्या ब्रांचचे असं सब्जेक्ट आपण त्या माध्यमातून घेऊ शकतो. ह्याच्यामुळे मी असं म्हणतो की ह्या दोन्ही ब्रांचमध्ये काही फरक नाही. अपॉर्च्युनिटीज बाबत विचाराल तर जर ब्रांचेस सेम असतील तर अपॉर्च्युनिटीजमध्ये सुद्धा तसा काही फरक नाही.